विठ्ठल मंदिर आता नव्या रूपात. जतन आणि संवर्धनाच्या कामात मंदिर पुन्हा एकदा जुन्या रूपात आणले आहे. यातच आता जुन्या मंदिरातील नक्षीकाम, दशावतार, शिल्पपुष्प हे अधिक चांगल्या पद्धतीने पुढे आणण्यासाठी विद्युत रोषणाईचा साज चढवण्यात आला आहे.
शासनाने श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या जतन संवर्धनाचं काम पुरातत्व विभागाच्या माध्यमातून गेली 1.5 वर्ष सुरू आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील गाभारा, चार खांबी, 16 खांबी याचं काम 95% आज रोजी पूर्ण झालेलं आहे. त्याचप्रमाणे परिवार देवतांचं सुद्धा काम सुरू आहे. या मुख्य कामामध्ये विद्युतीकरणाला सुद्धा प्राधान्य देऊन माननीय जिल्हाधिकारी महोदय असतील, मानसी समितीचे अध्यक्ष असतील, त्यांनी वेळोवेळी त्याच्यात संबंधित यंत्रणेला सूचना देऊन अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आता आपण पाहतो की मंदिरात प्रवेश केल्यानंतर भाविकांना 700 वर्षापूर्वी जसं मंदिर होतं मूळ स्वरूपात, त्या पद्धतीने पाहायला मिळतं. सोळ खांबीमध्ये आपला गरुड खांब असेल, इतर खांब असतील, त्यामध्ये कोरलेला दशावतार असेल, ते सर्व भाविकांना मनमोहक असं दृश्य पाहायला मिळते. त्याचप्रमाणे विद्युत आपण मंदिराचा गाभारा आणि सोळ खांबी, चार खांबी त्याच्या लाईट एसी बसवलेले आहे. त्यामुळे मंदिरात प्रवेश केल्यानंतर 20 ते 21 टेम्परेचरचा अनुभव येथे भाविकांना मिळतोय. त्यामुळे अतिशय आनंदी वातावरण आहे या मंदिर. गाभारा असेल, चार खांबी, त्यामध्ये भक्तिमय वातावरणात आता भाविक दर्शन घेतात.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.